नमस्कार मित्रांनो, पुरुष स्त्रीला विचार न करता सोडून देतो आणि मग पश्चाताप करतो. कधी तर त्याला आयुष्यभर पण त्या गोष्टीचा पश्चाताप होतो. पण मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री त्या पुरुषाला सोडून देते तेव्हा मात्र ती कधीच त्या गोष्टीचा पश्चाताप करत नाही. कारण प्रेमाची कहाणी इतकी खरी व्हावी, तू तू आणि मी आपल्या दोघात एक परी असावी. जीवनात अशी मैत्रीण मिळवा जी तुमच्या मनातील भावना सहज ओळखू शकेल. जसं मेडिकलमधल्या लोकांना डॉक्टरचं अक्षर ओळखता येतं. भेटणं हे आमच्या नशिबात होतंच, नाहीतर एवढी सुंदर मैत्री आपल्या दोघात झालीच नसती. योग्य व्यक्तीवर खर्च केलेला वेळ कधीच फुकट जात नाही. बायकोचे हात सुंदर ठेवण्यासाठी नवऱ्याला मात्र कष्ट घ्यावेच लागतात. साधेपणाची आवड असणारा माणूस आहे मी. चेहऱ्यावरच्या मेकअपपेक्षा कपाळावरची टिकलीच जास्त आवडते मला. जीवनात कुणीतरी कुणाचं खास असावं लागतं, त्याला जीवनात जीवापलीकडं जपावं लागतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा.